हॅलो, नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तयार होणारा ज्वारीच्या पिठाचा एकदम क्रिस्पी कुरकुरीत असा नाश्ता बघतोय. यामध्ये आपण दुसऱ्या कोणत्याही पिठांचा वापर केलेला नाही, फक्त आणि फक्त ज्वारीच्या पिठापासून हा एकदम मस्त क्रिस्पी आणि टेस्टी असा नाश्ता प्रकार बघतोय. तर चला बघूया कसं बनवायचं ते. इथं मी हा एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. ज्या पिठापासून आपण भाकरी बनवतो तेच ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर एक बारीक कांदा चिरून घेतलेला, थोडीशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आणि काही कढीपत्त्याची पानं बारीक कट करून घेतलेली. यामध्ये तुम्ही चिली फ्लेक्स घालू शकता, आलं लसणाची पेस्ट देखील घालू शकता. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. अगदी पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. यामध्ये तुम्ही चिली फ्लेक्स देखील घालू शकता किंवा इतर भाज्या देखील बारीक कट करून घालू शकता. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, यामध्ये गाठी नाही राहिल्या पाहिजेत. असं हे मिक्स करून घेतलं. यामध्ये जर तुम्हाला दही किंवा ताक वापरायचं असेल तर ते देखील वापरू शकता, पण आपण हे अगदी प्लेन असं ठेवलेलं आहे, यामध्ये दुसरा कोणताही पदार्थ वापरलेला नाही. आता चवीपुरतं मीठ घातलं, आणखी थोडंसं पाणी घालून घेतलं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एकदम पातळ पाण्यासारखं असं हे बॅटर झालं पाहिजे. एक वाटी ज्वारीच्या पिठासाठी साधारण 3 ते 3.5 पट पाण्याचा वापर केला जातो, तरच आपले हे डोसे छान एकदम पातळ कागदासारखे आणि कुरकुरीत तयार होतात. जर हे बॅटर आपलं घट्ट असेल तर आपले डोसे जाडसर तयार होतात, पण ते डोसे देखील खायला खूप टेस्टी लागतात. पण पातळ डोसा घातला की अगदी कुरकुरीत कागदासारखा पातळ होतो. तर इथं आता तवा छान गरम झालेला आहे आणि तव्यावरती एखाद्या वाटीनं हे बॅटर घालून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, तव्यावरती डोसा घालतेवेळी तवा अगदी छान कडकडीत असा गरम झालेला असला पाहिजे, तरच डोशाला जाळी छान पडते आणि डोसा छान क्रिस्पी होतो. डोसा घातल्यानंतर मिनिटभरानंतर तुम्ही गॅसची फ्लेम कमी करू शकता आणि मीडियम फ्लेमवरती छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत डोसा आपला कुरकुरीत होईपर्यंत डोसा शेकून घेऊ शकता. डोसा घातल्यानंतर मिनिटभरानंतर वरच्या बाजूनी थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे आपला डोसा आणखी जास्त कुरकुरीत होतो. आता बघू शकता डोशाला आपला छान असा रंग आलेला आहे, क्रिस्पी झालेला आहे, कडक झालेला आहे डोसा. तर आता हा डोसा मी काढून घेते आणि आणखी एक डोसा मी बनवून दाखवते. डोसा तव्यावर घालण्या अगोदर तवा छान गरम झालेला असावा, चमचाभर तेल त्याच्यावरती पसरून घ्यायचं आणि त्यानंतर जे आपण तयार करून घेतलेलं बॅटर आहे ते बॅटर एखाद्या वाटीनी किंवा मोठ्या पळीनं या प्रकारे एकाच वेळी तव्यावरती घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जो काही मोकळा भाग असतो तो देखील व्यवस्थित भरून घ्यायचा. तव्यावर डोसा घालण्यापूर्वी प्रत्येक वेळी जे आपण तयार केलेलं बॅटर असतं ते वाटीनं किंवा पळीनं ढवळून घ्यायचं आणि मगच ते तव्यावर घालायचं, कारण ते बॅटर पूर्णपणे खाली जाऊन बसलेलं असतं, वरती फक्त पाणी राहिलेलं असतं आणि त्यामुळं आपला डोसा व्यवस्थित तयार होणार नाही. तर प्रत्येक वेळी बॅटर हे हलवूनच घ्यायचं. डोसा घातल्यावर मिनिटभराने बाजूनी तेल सोडायचं आणि मीडियम फ्लेमवरती छान कलर येईपर्यंत हा डोसा शेकून घ्यायचा. जर डोसे तुम्हाला मऊ लुसलुशीत पाहिजे असतील तर तुम्ही मोठ्या आचेवर फटाफट डोसे बनवू शकता, पण क्रिस्पी पाहिजे असेल तर मीडियम फ्लेमवरतीच शेकून घ्यावे लागतील. तर आता हे डोसे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. बघू शकता मस्त रंग आलेला आहे डोशांना, अगदी क्रिस्पी तयार झालेले आहेत. आणि या डोशांबरोबर खाण्यासाठी मी इथं खोबऱ्याची आणि टोमॅटोची चटणी घेतलेली आहे. तुम्ही हे डोसे असेच देखील खाऊ शकता, खूप छान लागतात, कुरकुरीत असतात, त्यामुळं खायला खूप मजा येते. हे डोसे गरम असताना कुरकुरीत अगदी क्रिस्पी असतात, छान कुरुम कुरुम असे हे डोसे तयार होतात. पण थंड झाल्यानंतर हे डोसे मऊ पडतात, अगदी मऊ लुसलुशीत तयार होतात, पण ते डोसे देखील खायला खूप टेस्टी लागतात. तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आजची ही रेसिपी आवडली असल्यास प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा. Thank you.